जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे जिल्हा प्रशासनाने पुन्हा एकदा खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश करणाऱ्यांची मास्क, शरीराचे तापमान इत्यादींची सक्तीने तपासणी करण्यात येताना दिसून आले. कार्यालयात नागरिकांची जास्त गर्दी वाढू नये याकरिता मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आले होते. तसेच बचत भवन परिसरातील एकच प्रवेशद्वार सुरू ठेवण्यात आले आहे. कार्यालयात येणारे कर्मचारी, नागरिक यांना विना मास्क येण्यास बंदी करण्यात आली आहे. जिल्ह्यात नव्या कोरोना बाधितांची संख्या वाढत आहे. बुधवारी 438 नवीन कोरोना रुग्ण एकाच दिवशी आढळून आले आहेत. तसेच ओमायक्रॉनचे रुग्ण देखील वाढत आहे. कोरोनाचा संसर्ग वाढू नये याकरिता प्रतिबंधात्मक नियमावलीचे पालन करायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे नवीन कोरोना रुग्ण वाढीचा फटका जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाला बसला आहे. या विभागातील 10 कर्मचारी कोरोनाबाधित आढळून आले आहेत. त्यामुळे विभागातील काही अंशी कामकाज ठप्प पडले आहे. सर्व प्रशासकीय टेबल कर्मचारी नसल्यामुळे रिकामे दिसून आले आहे. तसेच पंचायत विभागातील 2 कर्मचारी कोरोनाबाधित आल्यामुळे जिल्हा परिषदेतील कोरोनाबाधितांचा आकडा 12 वर पोहोचला आहे. तसेच जिल्हा परिषद परिसरात कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे पालन करण्याचे आदेश देण्यात आले खरे, परंतु मुख्यालय परिसरात येणारे जाणारे चहावाले नागरिक यांच्यावर अद्यापपर्यंत एकही विना मास्कची कारवाई करण्यात आली नाही, हे विशेष. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.